नमस्कार, तुम्ही पाहत आहात सास व्हायरल, जिथे तुम्हाला मिळतील देश विदेशातल्या ताज्या, धक्कादायक आणि व्हायरल बातम्यांचे विश्लेषण, तेही आपल्या मातृभाषेत मराठीत. आता ही बातमी आहे, पंजाबमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये गुन्हेगारीच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ होत असल्याचे दिसून येत आहे. अशात एक एक खळबळजनक घटना भर दिवसा उघडकीस आली आहे, जी सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. ही धक्कादायक घटना एका महिलेच्या दागिन्यांची लूट करण्याची असून संपूर्ण प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. हा व्हिडिओ पाहून प्रेक्षक थक्क झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काय घडलं नेमकं? सी सी टी व्ही व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते, एक पती पत्नी स्कूटीवरून जात असताना दोन तरुण त्याच्या स्कूटीला ओव्हरटेक करतात. त्यातील एक तरुण स्कूटीजवळ येतो आणि थेट महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी खेचतो. तेवढ्यावरच न थांबता तो महिलेचे केश ओढतो, तिच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो आणि लगेच घटनास्थळावरून फरार होतो. या झटापटीत त्या दाम्पत्याची स्कूटीही पडते आणि दोघे जखमी होतात. ही संपूर्ण घटना परिसरातील सी सी टी व्हीमध्ये स्पष्टपणे कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या घटनेबाबत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली आहे. सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध सुरू असून काही ठिकाणी झडतीही घेण्यात आली आहे. पोलिसांनी लवकर आरोपींना अटक केली जाईल असा विश्वास व्यक्त केला जाईल. महत्त्वाच्या व्हायरल आणि जनहिताच्या बातम्यांसाठी सास व्हायरलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू एक नवी बातमी घेऊन. तोपर्यंत सावध रहा, जागरूक रहा.